शिवसेनेचे आमदार Nilesh Rane यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी ठाकरे गटातील गळतीवरून Uddhav Thackeray यांच्यावर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरेंची पक्ष सांभाळण्याचीही कुवत नाही, तसेच ठाकरेंची शिवसेना केवळ कोकणातच नाही तर संपूर्ण Maharashtra तही दिसणार नाही, असा हल्ला बोल राणेंनी केलाय. पाहूयात त्यांनी काय म्हणाले.
Uddhav Thackeray यांना आत्मपरीक्षण करण्याची फार गरज आहे. त्यांना जो किल्ला ढासळताना वाटतोय ना, तो त्यांचा किल्ला कधीच नव्हता. आपापल्या विटा आता सगळे घेऊन चालले, त्यांच्या विटा त्याच्यामध्ये काही नाही. उद्धव ठाकरेंची जी काही उबाठा शिवसेना आहे ती कुठे दिसणार देखील नाही. आणि स्वतः उद्धव ठाकरे त्यांना सुट्टीवर जायची फार त्यांना हौस आहे, ते कायमची सुट्टी. काही दिवसांपूर्वी जी घटना कुडाळमध्ये घडली होती, एका टपरीवर काही मुसलमानांनी पर्यटकांना कपडे काढून मरेपर्यंत मारत होते. काहीतरी किरकोळ वाद होता आणि त्या वादावर विकृतपणे मारहाण झाली. त्या पर्यटकाचा कसाबसा जीव वाचला आणि त्याच्यानंतर मी हाक दिली होती की आपण सगळ्यांनी इकडे जमायचं आहे. त्या अगोदर ती टपरी अनधिकृत होती, तिला पाडावी लागेल. प्रशासनाने ती पाडली. काही आरोपी पकडले गेले नव्हते, आम्ही मागणी केली, ते पकडले गेले. आता ते सगळे अटक आहेत, त्यांना सगळ्यांना अटक झालेली आहे, जेलमध्ये आहेत. त्यानंतर फक्त आंदोलन मर्यादेतच ठेवायचं नव्हतं, काही लोकांना एक मेसेज पण द्यायचा होता हिंदू एकजुटीचा. म्हणून आम्ही ठरवलं की इथे महाआरती करायची आणि महाआरतीच्या माध्यमातून सगळे जे आम्ही ह्या दिशेने काम करतो ते सगळे एकत्र येतील आणि त्या उद्देशाने आज आम्ही इकडे ही महाआरती आयोजित केली होती.